या चर्चेत सहभागी होणार आहेत. नंदुरबार जिल्ह्यातल्या ठाणेपाडा परिसरात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल पाहणी केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून माहिती जाणून घेतली. ठाणेपाडा, गंगापूरसह काही गावांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं शेतकऱ्यांचं कांदा पीक आणि चाऱ्याचं नुकसान झालं आहे. सुमारे 378 हेक्टरवरच्या शेतपिकांच्या नुकसानाची नोंद करण्यात आली आहे. राज्यात 24 जिल्हे आणि 103 तालुक्यांमध्ये गारपीट आणि पावसामुळे नुकसान झालं आहे. नुकसानाचे पंचनामे झाले आहेत. या संदर्भातला अहवाल तयार करून लवकरच मंत्रिमंडळासमोर ठेवून शेतकऱ्यांना शक्य ती मदत करण्यात येईल असं कोकाटे यांनी सांगितलं. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यांच्याशी चर्चा करून केंद्राकडून शेतकऱ्यांसाठी मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही कोकाटे म्हणाले.
पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 24 जिल्हे आणि 103 तालुक्यामध्ये अशा प्रकारे अतिवृष्टी आणि या ठिकाणी गारपीटमुळे किंवा वादळामुळे नुकसान झालेलं आहे. तर त्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. जिल्हा लवकरात लवकर ही सगळी प्रस्ताव या ठिकाणी तयार करून कॅबिनेटसमोर हा विषय आणला जाईल आणि त्यातून शेतकऱ्यांना जेवढी शक्य असेल तेवढी मदत केली जाईल. केंद्रीय कृषी मंत्री या ठिकाणी शिवराज सिंग चौहान साहेब येणार आहेत, तर उद्या त्यांची माझी भेट आहे, कार्यक्रमासाठी ते येत आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा ही चर्चा होईल की केंद्राकडनं काही जर मदत मिळवता आली तर ती पण या ठिकाणी निश्चित मिळवण्याचा प्रयत्न करू.